तर नमस्कार मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये. तर आम्ही चाललो आज मुरबाडला. पाच वाजले आता, आम्ही साडेसहा वाजता पोहोचू. आम्ही सगळे मित्र चालले आता. गाडी फोर व्हीलर काढले, सगळे आठ जण पोरं आहेत. फोर व्हीलरमध्ये कसे बसतात बघूया आता. चला, नक्कीच लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, विसरू नक्कीच पूर्ण ब्लॉग बघा. चला काय, चला आम्ही सगळे बसलेलो आहे गाडीमध्ये, जागा तर नाही. हे बघा, हसतोय बघा आता हर्ष.
काय लय मजा येणार आहे आम्हाला आता.
चला आता डायरेक्ट फार्म हाऊसला भेटूया आपण. खूप गरम होतं एसी मध्ये पण बसून पण गरम होतं.
बसलो बघा ना.
हे दोघं पुढे बसलेत ना, हवा खात आहे. आम्ही इथं गरमीत मरतोय. अ, मांडीवर बसलोय आम्ही.
ब्रो.
हे हसतो रे, हसतो बघ.
ब्रो.
काय आता आपण वडापाव, चौदा वडापाव घ्यायचे. किती घ्यायचे? चौदा ना?
चौदा. पैसे दे.
अ, पैसे देऊ.
पाचशे दे.
वीस रुपये आहेत.
पाचशे दे पण.
काय आता डिमांडला आपण जरा सामान घेऊया. चला आता सगळे पो पळताय. अरे का पळतात यार तुम्ही? का पळता काय? सगळे लाजतात रे यार.
ए चला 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 चला, डीमार्ट मधून एक क्वार्टर घ्यायची.
चला आता वॉटर बिटर कुठे भेटेल डिमांडला? हेड बीट लागले का तुला? डिमांड म्हणजे आपल्या फारसा बिरसा घ्यायचं आपल्याला आता.
अरे चल माझी अरे माझी ओळख आहे, चल तुला दाखवतो.
चला आता फटाफट एक एक चला रे बाबा, एक एक चला. हा हे बघा, हे चोर आहे का बाबा? बघून घ्या बा काय घेऊन जातोय तो. याला नीट चेक करा का, याला याला नीट चेक करा. चला केलेली आहे, काय काय घ्यायचंय. सार्थक काय विचार करतोय, काय विचार करतोय खाजून खाजून?
हे लोक काय घेत नाहीत.
तुला काय लबडी पाहिजे का?
रबडी घेऊ ना आपण.
किती घ्यायचे आहेत?
आपल्याला आपण किती जण आहेत? सात जण.
सात जण आहे, आठ पकड. ऋषी एक नाही ते ऋषी.
ऋषी कुठं नाही?
हे बघा, अरे फक्त बघू नका, घेऊ नका, नीट चांगला घ्या जरा खायला.
चल रे.
हे नको, पुष्पा नाही मागते आपल्या को, पुष्पा नाही मागते, पुष्पा पुष्पा घेतात ते लोक.
तीनशे.
अरे सार्थक काय करतोय? अरे चोरी करतो काय एवढी? अरे एवढी आठ जण आहेत आपण. अरे बाबा आठ घे बोलला तो सार्थक, आठ घे आठ. अरे भरपूर घेतला सामान यार. काय काय अजून काय घ्यायचंय? अरे जाम सामान घेतले, नुसतं धडाधड टाकत राहिले. काय पाहिजे ते बघत नाही, काय नाही काय भेटते हातात ते लोक घेताय आणि टाकताय ते लोक. हे बघा आमची गाडी घेऊन फिरतोय. ए तुला लागेल का आम्हाला? ए कोलगेट बघ घे रे. एक एक करतायत. हा लोट नाही, थोडा थोडा दिखाना पडेगा ना घर पे. घरी बघल्याशिवाय कसं बोलणार कुठे गेलते काय गेलते.
आवाड
अरे ते चिप्स कोणी घेतले? ते ते केळ्याचे लांबडे कशाला रे?
का नाही घेतलं काय माहित नाही.
नको ते.
हे नको, हे नको, ते
केळ्याचे चिप्स नाही चांगले लागत ते.
केल्याचे चिप्स नको.
अरे बस झालं एवढे.
बघ आता नुसतं उचलता उचलून टाकता नुसते.
अरे शेव मुरमुरा पण घ्यायचा आहे.
मजबूत बिल बनतंय आता.
अरे ते कमी कर रे.
हर्ष हर्ष मजबूत बिल होतंय आता.
ए केळ्याचे वेपर्स काढून टाक. फरोडे बोलतो.
आता आम्ही सगळा सगळा घेतलेलं आहे, नुसतं अख्खी थैली भरले, रप्पा रप उचलताय टाकताय, उचलताय टाकतायत.
बॅग आडू ठेव.
अरे सगळे घेतात ते आवडतं ते घे टाकतायत, ते घेतायत ते टाकतायत.
अरे बहुत जगह है.
बहुत जगा नाहीये, नुसते घेताय टाकताय, घेताय टाकतायत. काय आवड? हा तू तिथून ये.
काय घाला तिकडे.
आहे चला आता आम्ही फार्म हाऊसला पोहोचलेलो आहे. सगळे पोरं उतरले गाडीतून. रे सामान काढा रे. सार्थकला काय डिक्की खोलायला.
हे सारख्या डिकी होत.
हे आंबे चोरू नको रे, आंबे चोरायला आलाय का? ए आंबा चोरतो का रे? आंबा चोरायला आलाय का इकडं? ए आंबा चोर.
कोणाचं आहे?
अरे अरे डिक्की ओपन ओपन करा ना, डिक्की ओपन कर.
हे सार्थक चालू कर रे, खोल.
चला ये सामान काढा ना. ए सार्थक,
ए अरे डिक्की खोल.
ए सार्थक डिक्की ओपन कर. चले डिक्की ओपन कर.
अरे काय तुम्ही भांडे काढा ना पटपट.
नाही तर व्लॉग चालू आहे.
चले सामान काढा पटापट.
मी आधीच काढत होतो या चुत्यांना परत भरायचं.
काय रे सगळा सामान
अरे याने घेऊन
ब्लॉग काढतो.
हा सगळा सा हार्षने तर बरोबर, हार्षने पहिले सगळा सामानच घेतला डायरेक्ट.
खाऊचाच घेतला, स्वतःच्या बॅग उचलत नाही. कोण याची? झोली
घे ना, चल ना तू लवडे.
अरे भाकऱ्या गोल.
काय चला आता सगळा सामान काढलेला आहे गाडीतून, तर बघू शकतात काय चाललंय, काय काय सगळा सामान रेडी आहे.
ठेवते. अरे उचल ना मांग्या, उचल ना जरा.
धर ना, धर ना, बस ना, धरलं बस. मुतला चालला तू,
आता हे चालतं.
मुताला चाललाय रे तो, का मुतत नाही का माणसं? काय रे काय
टीव्ही कशी आली झाली?
अरे ठेवले का लपडी ठेवली का? बघा लपडी ठेवलेली आहे आपल्या फ्रीज मध्ये. काय काय आहे आता बघ जरा. थंडा फ्रीज मध्ये ठेव. थम्सअप माझा हे सगळं काढला नव्हता का तू?
ए ही काय कोणची?
काय कोणची काय? अरे थम्सअप माझा असेल, माझा
ए हा कोणता थम्सअप आहे?
कुठला? अरे थम्सअप आहे तो.
अरे कोणता थम्सअप आहे?
अरे काय इथं सगळं जेवण सगळे तुमसाला घेतल्यात वडापाव खायला.
एवढा छोटा काय?
यो चटणी खातोय आता, नुसता चटणी खातोय बघ.
नाही तू थांब थोडा वेळ.
थोडा काय थांबतोय?
तुला घेणार आम्ही.
येणार तुम तुम्हाला देतो फक्त वडापाव खाऊन दे रे फक्त, बॉडी नको दाखव रे, नजर लागायची बॉडीला.
चार्ज उद्या आम्हाला मला वडापाव खाऊ दे.
चला खाऊन घेऊ, जाम भूक लागली आता.
अरे जागा तर द्या.
पेटवासाठी सगळे माणसं उभे आहेत, वैतागले सगळे. एक गॅस पेटवा सार्थक काय आहे? बंद झालेत. एक गॅस पेटवासाठी बघा काय चाललंय, तर झाकणच खुलत नाही त्यांच्यानी. आता सली आणले बघ यांनी.
अंडरपॅन्ट हर्ष क्या बोलते अंडरपॅन्ट में? हे बघ ना.
त्याच्या आहे ना होणार कमरा.
पवा ना पवा. राज उडी मार. अरे राम नको चालू करो, राज नको चालू करो. पवन आता काय मार मार.
हे मग लावडे
गाईस चिकन आणि व्हेज पनीर झालेली आहे. सगळे जेवायला बसलेले आहेत. पिल्ल्या बाय भाकरी वाढतो का?
कोण नाही कोणाचा तर.
भाकऱ्या बिकऱ्या का?
ऋषी बंद झाला बाई.
भाकऱ्या खाऊन घ्या. कांदा खातो का नुसता?
ए बाबा यो आला, आला बाबा, पळा पळा पळा.
कांदा खा, कांदा खावा.
मंगेश बाय,
या जेवायला या. मंगेश, मंग्या, मंग्या, ओला आली नाही का?
पिल्ला फक्त भाकरी वाढतोय, फक्त भाकरी का बोला तुम्ही तुमच्यामुळे कॅन्सल केली.
अच्छा.
हम्म. आता चिकन खा आणि भाकरी खा, राईस खा, पनीरची भाजी खा.
आणि घरी जा.
हे घे कोणाला पाहिजे त्यांनी.
काय चला आता आम्ही झोपून उठलेले आहे. पोरं रात्रीचं लवकर झोपले, ब्लॉग घेतलाच नाही आम्ही, जेवून लगेच झोपलो आम्ही. आता चला आता आम्ही जाऊ, पोरं पोहत आहेत त्याला दाखवा आता. चला खूप मजा येते यार इथं. बघा आता एकदम शांत एकदम सगळे पोहत आहेत बघा. हे तर सेल्फी सेल्फी. अरे बाद झाला रे, बाद झाला. अरे काय यार सार्थक, हे बघ. हा हा सेल्फी काढून घे सार्थक. हा उडी मार. हा जा मोबाईल घेऊन पाण्यात.
जा तू नंतर पाहिजे तेवढं कट कर.
चला काय आता आपण उडी मारूया.
ऊन आहे ना.
हा उड्या या. चला गाईस, चला आता जेवण झालेलं आहे.
नाही झाला तुझा.
आता सगळे बसले जेवायला. रोडे जेवतोय की नाही? तुझी पनीर आहे. चला आता आपण पण जेवून या, जाम भूक लागली. अरे ठसका लागला, पाणी दे रे त्याला, दे रे पाणी दे रे त्याला.
चला जेवून घेऊया. चला आता जाम भूक लागली. चला गायस, आता आम्ही निघालेलो आहे. काय विसरलं तर नाही ना आपण?
नाही नाही
नाही ना. चला सगळे आता फॉर्च्युनर गाडी काढ रे बाबा. ए सार्थक, चला आता गाडी कर आता.
जी वॅगन.
ए अरे झाला, किती फोटो काढतोस? चला आता आपण डायरेक्ट बसूया. आता आलो तसं बसायचं, कोंबून कोंबून बसून घ्यायचं आता.
सार्थक, एक फोटो काढ कसा गाडी सोबत पुढे.
बघा ना आंबे बघा कसे लागलेत. यायचंच का कोणाला? लवकरच या इकडं.
टाका बे.
आ?
बँड बॅगा ठेवा लवकर.
चला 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 ना ठेव.
मंगेश, ठेव ना यार.
चला गायस, आता आम्ही पोहोचलेलो आहे घरी. बॅगी घ्या पटापट काढून चला.
याला घरी पाठवायचं की नाही राहू रे राजस्थान.
करोडे बॅगीत कैरे टाका. ए, ए.
दिले शिवाय.
बाबा, काय रे राज?
हा भाई, शिव्या देतो.
हे याच्यातच राहून दे. धाब्यावर जाणार नाही.
हा.
सॉरी असं.
हा. चला पटापट.
ए, दे रे ते.
ए रा ए सात्या सात्या कैरी टाकला गपचूप मध्ये.
गप, कुठल्या कैऱ्या बिऱ्या, पागल झालाय का?
कैरे
कैऱ्या बिऱ्या काय नाही.
हे तू कैऱ्या चोरून का आणल्या मग फार्मासवर?
ए कैरे सार्थकनी बोलला कैरा का सार्थक सुमती करते कैऱ्या
चोर लावडे सारे फार्मासवरून कैऱ्या तोडून आणल्या.
तिकडून कर, तिकडून कर. अरे त्या दरवाजात भारी येईल येड्या.
सुमती थावे सार्थक खोल खोल लवकर खोल. कैऱ्या कैऱ्या
धर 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 धर.
हे चल, एक दे आ, चल सुमती कैऱ्या कैरी.
मंगेश तुझी.
काय जस्ट घरी पोचलोय, फ्रेश झालोय. खूप मजा केली आम्ही, खूप कॉमेडी एवढं केलं नाही. तर नक्कीच सांगा ब्लॉग कसा वाटला. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा विसरू नका.